Alibag समुद्र किनाऱ्याच्या या शहरात दडलेली आहे शतकानुशतकं जगलेली मंदिरे. पात्रुदेवीपासून नागेश्वरापर्यंत, रामेश्वर, शीतलादेवी ते विठ्ठल मंदिरापर्यंतचा हा प्रवास फक्त देवळातून नाही, तर इतिहास, परंपरा आणि आत्म्याच्या शोधातून आहे. प्रत्येक मंदिर सांगतं एक नवी कथा. कुठे दंतकथा, कुठे गाभाऱ्यातली शांतता, तर कुठे लोकांच्या श्रद्धेत जपलेलं सत्य. मी Tejaswini Lonari, एक कलाकार, एक शोधक, आणि या मंदिरांच्या वाटेवर चालताना मी पुन्हा स्वतःलाच भेटते. Temple Trails with Tejaswini Alibag special. कारण काही प्रवास केवळ पाहण्यासाठी नसतात, ते अनुभवण्यासाठी असतात.